नमस्कार मित्रांनो मित्रांनो अतिपावसामुळे किंवा वातावरणाच्या बदलामुळे किंवा बुरशीच्या प्रादुर्भावामुळे तुमचा कापूस प्लॉट लाल पिवळा झालेला असेल किंवा झाडाची पानं हे कडक किंवा रफ स्वरूपात झालेली असतील तर मित्रांनो तुम्हाला जास्त महाग फवारणी करण्याची या ठिकाणी गरज नाहीये. तर मित्रांनो एकरी सात ते आठ हजार रुपये खर्च करून व्यतिरिक्त खर्च करू नका. अगदी कमी खर्चात आपल्याला या ठिकाणी असा बेस्ट कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापर करायचा आहे. मी पहिल्यांदा पण बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्या फॉर्म्युलापेक्षा आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा डिफरंट टाईपचा राहणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका, तुमच्यासाठी खूप फायद्याचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो अतिरिक्त वापर टाळा आणि अतिरिक्त खर्च टाळा आणि जे काही महाग फवारणी आहे तर ती महाग फवारणी देखील करू नका. तर मित्रांनो खूप कमी खर्चात मी तुम्हाला असं बेस्ट कॉम्बिनेशन जुगाड या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक गरजू आणि गरीब शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं आणि खर्च कमी व्हावा. व्यतिरिक्त जो काही खर्च होतो शेतकऱ्यांचा तो खर्च वायफळ खर्च होऊ नये, शेतकऱ्यांचा खर्च कमी होऊन उत्पादन वाढावं आणि चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना रिझल्ट यावा, एवढाच व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन आहे. त्यासाठी गरजू शेतकरी असतील, गरीब शेतकरी असतील तर त्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतो. तर चला तर मग मित्रांनो आपण बघूया असं कोणतं बेस्ट असं कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे तो तुमचा जो काही सात ते आठ हजार रुपये एकरी खर्च होतो फवारणीतून तो खर्च वाचू शकतो आणि तुमचं उत्पादन वाढू शकतं. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जे काही असं बेस्ट कॉम्बिनेशन फॉर्म्युला मी सांगणार आहे तर तो खूप कमी खर्चात या ठिकाणी होणार आहे. आणि मित्रांनो तुमचा जो कापूस प्लॉट लाल पिवळा झालेला असेल किंवा पा झाडाचे पाने कडक रब झालेले असतील तर अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजेच प्लॉट हिरवागार आणि फ्रेश व्हायला म्हणजेच सुरुवात झालेली दिसेल. आणि मित्रांनो अतिरिक्त पावसामुळे जर तुमचा झाडाची वाढ थांबलेली असेल तर चांगल्या प्रकारे या फॉर्म्युलामुळे झाडाची चांगल्या प्रकारे ग्रोथ व्हायला देखील मदत होईल. तर चला तर मग मित्रांनो असं कोणतं बेस्ट कॉम्बिनेशन आहे जे कमी खर्चात तुम्ही वापर करून तुमचा अठ्ठेचाळीस तासात कापूस प्लॉट हिरवागार आणि फ्रेश करू शकता आणि झाडाच्या वाढमध्ये चांगल्या प्रकारे ग्रोथ करू शकता. तर मित्रांनो सर्वात आधी आपल्याला पंधरा तर वीस लिटरचा पंप घ्यायचा आहे. पंप हा वीस लिटरचा असेल किंवा पंधरा लिटरचा असेल तरी चालेल. तर पंधरा तर वीस लिटरच्या पंपसाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला घ्यायचंय ते म्हणजेच पन्नास ग्रॅम युरिया. पन्नास ग्रॅम युरिया घ्यायचा आहे. युरियामुळे झाडामध्ये नत्राची जी काही कमतरता असते ते भरून निघते आणि चांगल्या प्रकारे हरितद्रव्ये म्हणजेच झाडाला काळोखी किंवा हिरवेपणा आणण्याचं काम म्हणजेच युरिया करत असतो. आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला जबरदस्त असं एक घटक घ्यायचा आहे, तर तो म्हणजे आपल्याला घ्यायचा आहे या ठिकाणी जिब्रेलिक ॲसिड. तर सुमिटोमो म्हणून जिब्रेलिक ॲसिड प्रोजिब म्हणून तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाते. तर मित्रांनो, पंधरा ते वीस लिटर पंपसाठी आपल्याला जिब्रेलिक ॲसिड एक ग्रॅम घ्यायचं आहे. मित्रांनो, याच्याने काय होतं, झाडामध्ये जेव्हा हरितद्रव्याची कमतरता आढळते किंवा हरितद्रव्य कमी होते तर त्यावेळेस हरितद्रव्य वाढवण्याचं काम झाडामध्ये जिब्रेलिक ॲसिड करत असतं. जिब्रेलिक ॲसिडमध्ये झाडाला हिरवेपणा येतो, झाड टवटवीत फ्रेश होतं आणि हरितद्रव्य वाढण्यास मदत होते. तर मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिड आपल्याला प्रतिपंप एक ग्रॅम एवढं घ्यायचं आहे आणि झाडाची वाढ थांबलेली असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पन्नास मिली इसाबियन घ्यायचं आहे प्रतिपंप आणि सोबत आपल्याला पन्नास ग्रॅम युरिया हा सॉरी पन्नास ग्रॅम आपल्याला गुळ घ्यायचा आहे, खाण्याचा गुळ. तर मित्रांनो, गुळामुळे काय होतं, गुळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियमचं प्रमाण असतं, तर झाडाला प्रोटीन आणि कॅल्शियम मिळायला मदत होते आणि अतिरिक्त पावसामुळे झाडाला पाण्याचा ताण सहन करण्याची शक्ती या ठिकाणी गुळामुळे निर्माण होते. तर मित्रांनो, पन्नास ग्रॅम जर तुम्ही या ठिकाणी गुळाचा वापर केला तर झाड म्हणजे पाण्याचा ताण सहन करतं आणि चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये गरमी म्हणजेच नमी निर्माण होते, म्हणजे वापसा शेत व्हायला म्हणजेच लवकर सुरुवात होते. तर मित्रांनो, तुम्ही हे सर्व मिक्स करून फवारणी करायची आहे. तर एवढं जबरदस्त असं कॉम्बिनेशन जुगाड आहे, तुमचा प्लॉट किती वाया गेलेला असेल तर अठ्ठेचाळीस तासात फ्रेश आणि हिरवा व्हायला मदत होईल आणि खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मिळतील. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला देखील कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल आणि कापूस पिकाचं व्यवस्थितरित्या नियोजन करायचं असेल तर मित्रांनो, आत्ताच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून घ्या. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे आणि तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर नक्कीच डाउनलोड करा अमृत पॅटर्न ॲप. तर मित्रांनो, इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्ही कुठेही अमृत पॅटर्न सर्च करा, लाखो शेतकऱ्यांचे तुम्हाला या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले फीडबॅक बघायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.